अयोध्येतील प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त पूर्व भागातील श्रीराम मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. या निमित्ताने प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचं स्क्रीनवरून थेट प्रक्षेपण करण्यात आलं.
सोमवारी मोठ्या भक्तिमय वातावरणात अयोध्येत प्रभू श्रीराम भव्य मंदिरात विराजमान झाले. या निमित्तानं पूर्व भागातील दाजीपेठेतील श्रीराम मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं पहाटेपासूनच भक्तगणांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. मंदिराबाहेर दर्शनासाठी रांग लागली होती. दरम्यान या निमित्तानं प्रभू श्रीराम आणि सीतामाता कल्याणोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अक्षता सोहळा मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात पार पडला. या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, माजी नगरसेवक रामचंद्र जन्नू, नागेश सरगम, दयानंद कोंडाबत्तीन, भूपती सामलेटी, गोवर्धन चाटला, शिवा कोंडाबत्तीन यांच्यासह रामभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान यावेळी अयोध्येत झालेल्या रामप्रतिष्ठापना सोहळ्याचं एल ई डी स्क्रीनवरून थेट प्रक्षेपण करण्यात आलं. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रामलल्लाची प्रतिष्ठापना होताच भक्तांकडून जय श्रीरामचा नारा देण्यात आला. दरम्यान दयानंद कोंडाबत्तीन यांनी मंदिरात आयोजित विविध उपक्रमांची माहिती दिली.
राम श्रीरामाच्या प्रतिष्ठेनिमित्त आज रोजी काल होम हवन झालेलं. होम हवनमध्ये पन्नास लोक होम हवनमध्ये जोडी बसलेले आहेत. आज सकाळपासून दर्शनात चालू आहे. आता प्रतिष्ठापना झाल्यावर अभिषेक होणार आहे. अभिषेकानंतर प्रसाद वाटप सकाळपासून चालू आहे आणि पाच ते सहा दरम्यान पालखी सेवा आहे. सहा ते आठ दीपोत्सव आहे. आठ नंतर आतिषबाजी होणार आहे. तरी सर्व रामभक्तांनी दर्शन घेऊन प्रसादाचा लाभ घ्यावा.